मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनेलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. आठ मार्च या आंतरराष्ट्रीय महिला दिनी अनेक मित्रमैत्रिणींशी भेटी झाल्या, काहींशी प्रत्यक्ष बोलणं देखील झालं. मागच्या वेळी मी मैत्रिणींशी काही मनातलं शेअर केलं होतं, तसंच थोडंसं शेअरिंग मित्रांशीही. प्रिय सखा, कसा आहेस? अरे काल आपण बोलत होतो ना, तेव्हा तुझा आवाज खूप थकल्यासारखा वाटला. तू अगदी जगण्यातून रिटायर झाल्यासारखा बोलत होतास. काय हे यार, आत्ताच तर आयुष्यातल्या या नव्या आणि सुंदर टप्प्यावर आलोय आपण. नोकरी धंद्यातून निवृत्त झालोय, आर्थिक जबाबदाऱ्या पण कमी झाल्या आहेत आणि त्यामुळंच तणावमुक्त आहोत. आधीची धावपळ, चढाओढ, मानापमान असं काही आता आयुष्यात नाही आहे आणि त्यामुळंच हे वळण जास्त मनोहर आणि मनाजोगतं आहे. प्रौढत्वाचा हा टप्पा किती ग्रेसफुल करायचा हे तर आपणच ठरवायचं नाही का? Age is just way of counting, not a way to live a life. वय हा तर केवळ एक आकडा आहे, जीवन जगण्याची ती शैली नाही आहे. काही दिवसांपूर्वी फेसबुकवर एक पोस्ट वाचली होती बरं का. एक ब्याण्णव वर्षांचे अमेरिकन गृहस्थ डॉक्टरांकडे गेले आणि त्यांच्याकडे सायकल चालवण्याची परवानगी मागितली, पण तोल जाऊ शकतो या कारणामुळे डॉक्टरांनी ती नाकारली. तेव्हा या माणसानं चक्क तीन चाकी सायकल खास बनवून घेतली आणि पुन्हा परवानगी विचारली. यावेळी मात्र डॉक्टरांनी ती दिली आणि आता हे गृहस्थ या तीन चाकी सायकलवरून मस्त फिरतायत. मी याला aging gracefully समजते. आपल्या आजूबाजूला देखील अगदी नव्वदीत देखील आरोग्यदायी आणि आनंदी जीवन जगणारे लोक आहेत. त्यांची जीवनशैली आणि दृष्टिकोन नक्कीच कौतुकास्पद आणि उल्लेखनीय आहे. पण दुःख मात्र याचं आहे की अशी माणसं कमी आहेत. वयाची साठी उलटली की आपण आता वय झालं या विचारानं आपली जीवनशैलीच बदलून टाकतो आणि मग त्यातूनच बरीच दुखणी पाठीशी लागतात. आणि तू देखील त्याच दिशेनं निघालायस. अरे जरा आठवून बघ, कॉलेजमध्ये असताना आपण कसे होतो, किती उत्साहानं प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी व्हायचो, किती धडपडायचो. मग आत्ताच असं काय झालंय? शरीर तर तंदुरुस्त आहे, पण मन का गोंधळलंय? आपण काही करायला जावं आणि जमलं नाही तर आपला हशा होईल अशी भीती वाटतीये. अरे यार, असे भीत राहिलो तर मग आपण काहीच करू शकणार नाही. तो एक इंग्लिश गायक आहे डेव्हिड बॉवी, तो म्हणतो, aging is an extraordinary process where you become a person you always should have been. खरंच ही खासच गोष्ट आहे. जरा धुन बदल के तो देखो.
वय झालं नाहीये तर आत्ता आपण वयात येतोय. आज आपल्याकडे अनुभवांची शिदोरी आहे. मनात आणि डोळ्यात स्वप्नांचं अद्भुत जग आहे. ज्या ज्या गोष्टी राहून गेल्या त्या करण्याची एक अपूर्व संधी आहे. बघ ना एक यादी करून, मग जाणवेल की उरलेलं आयुष्य देखील कमी पडेल हे सगळं करण्यासाठी. स्वतःला आजमावून पाहायचं आहे, कितीतरी रंग अनुभवायचे आहेत. कालचा जोम आज नसेल पण कणखरपणा तर आहे. कालची प्रखर आग नाहीये पण ठिणग्या तर आहेतच. कालची धाडशी आणि बेफिकीर वृत्ती लोप पावली आहे पण जिद्द आणि चिकाटी मात्र कायम आहे. या इतक्या मौल्यवान देणग्या जवळ असताना निराशा कसली? चल तर मग यादीतल्या पहिल्या गोष्टीकडे नजर तर टाक. यारो नीलाम करो सुस्ती, हमसे उधार ले लो मस्ती, अरे हस्ती का नाम तंदुरुस्ती. मित्रमैत्रिणींनो, थोडीशी धून बदलून पाहूया. जगाकडे एखाद्या लहान मुलाच्या निरागस नजरेनं पाहूया. आजूबाजूला अनेक आश्चर्य आणि आनंद यांची फुलपाखरं बागडताना दिसतील. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? नक्की कळवा तुमच्या मनोगतातून. आणि आजचा हा कार्यक्रम आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठी स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि अर्थात मस्त रहा. नमस्कार.